मित्र हो, मला सांगा तुम्ही, हे म्हातारे माणसं तुम्हाला म्हातारपणातच का जड वाटतात? हा बिचारे, जेव्हा तुम्ही लहान असताना तुम्ही त्याला जड का नाही वाटले? मग ते म्हातारे झाले म्हणून तुम्ही म्हणजे त्यांना का दूर करता? आ प्रत्येक ठिकाणी यार, म्हणजे म्हाताऱ्या माणसाची हालत चालू आहे राव मित्र. इमानदारी खोट नाही सांगत तुम्हाला, मी दिवसभर मी पाहत राहतो बसल्या बसल्या. आता मी एक धंद्यावाला आहे, तुम्हाला सांगतो मित्र हो, आज एक आजोबा आले, अक्षरशः मायापाशी रडा लागले ते. मला म्हणे, भाऊ म्हणे, तुमच्या पाय पडतो मी, मला आहे ना दवाखान्यात घेऊन चाला, कम से कम आहे ना मला घाटीला तरी नेऊन टाका बाबा हो म्हणे. कारण काय आहे, आमच्या घरचे मला कोणी पाहणार नाही, विचारायला नाही म्हणे, हा मला खायला ना प्यायला म्हणे, मग हाल चालले म्हणे भाऊ, कम से कम मी त्या घाटीमध्ये मेलो तरी चालन म्हणे, पण मला त्रास लय जास्त आहे म्हणे, मला एक तर काही चालणं होत म्हणे ना काय फिरणं होत म्हणे, मला दम्याची बिमारी म्हणे. हा त्याच्यामुळे मी आता कौरक सांगा म्हणे मित्र हो, ते बाबा माझ्यापाशी रडत होते. मला म्हणे ते मी कौरक यांचा त्रास सहन करू आणि माझा शरीराचा त्रास सहन करू, मला घाटीत तरी नेऊन फेका, मी मेलो तर तिकडे तिकडे ते लोक तरी जाळून टाकतील. हे असे शब्द ऐकून मित्र हो, अक्षरशः माझ्या बी डोळ्यामध्ये अश्रू आले. जय भीम, जय भीम. तर मित्र हो, असं म्हणजे काय व्हावं लागलंय म्हणजे बा आता इकडे बा, आता इकडून आता तुम्हाला सांगतो मी, एक बुजुर्ग येऊ राहिले बा, ते बा एक लोटत लोटत येऊ राहिले सायकलवर, दिसत असेल तुम्हाला, दिसते का ते? म्हणजे हे आतापर्यंत म्हणजे हे इतक्या कमी वयामध्ये कष्ट करते बरं का, आणि बिचारे आता बी आपल्याला मदत करते. छोटे मोठे घरचे काम तुम्ही त्यांना सांगत राहता, ते करत राहते. एखाद्या वेळेस त्याने नाही केले तर तुम्हाला वाईट वाटतं, यार हे नुसतं आयतं बसून खाऊ राहिलं आणि हे काय कामाचं नाही, नुसतं घरात अडचण आहे, पालन आहे, अमकं आहे धमकं आहे. पण त्याचे कष्ट विसरू नका ना यार तुम्ही. ते ना आपल्यासाठी किती काय करेल, आपल्याला लहानचं मोठं केलं, शिकवलं, सवरलं, आ आपलं लग्न कार्य करून दिलं, संसाराला आपल्याला लावून दिलं. आणि ज्या टायमाला ते समजा म्हणजे कमजोर होते बा, वयोवृद्ध होऊन जाते, कष्ट करणं त्याच्याकडून शक्य राहत नाही. जय भीम, जय भीम. तर त्या टायमाला आपण त्यांना सांभाळून घ्यायला पाहिजे का त्यांना दूर करायला पाहिजे? हा त्याने तर कधी विचार नाही केला आपल्याला, आपण लहान होतो त्या टायमाला. आता बा इकडं पा किती कष्ट आहे होय या बा, आहे का नगदीमध्ये. आता वरून भोरभोर पाऊस चालू आहे, मी छत्री घेऊन चाललो. आता हे दिसू राहिले ना मला, म्हणजे काय मित्र हो, अरे विचार कारण राव, हे वयोवृद्ध माणसं आपले शेवटचे, आता ही पिढी हा, आपल्याला पुढे चालून म्हातारे माणसं बी पाहायला भेटणार नाही, जवानपणातच मरणार आहे आता, आहे की नाही?
काय चालू आहे आता काहीतरी लोकाला म्हणजे मी मार्गदर्शन करत राहतो. आता एवढ्या पडत्या पाण्यात बरोबर पाऊस चालू आहे, पण मी छत्री घेऊन आता मार्गदर्शन करू राहिलो. हे बघ ते आता आलो आलो, थांबा थांबा, जरसक राहिला आता एवढं आमच्या मित्राला थोडसे मार्गदर्शन करतो मी आणि येतो आता आतमध्ये. तर असं नका करू मित्र हो, म्हाताऱ्या माणसाचं काळजी घ्या, त्यांना जीव लावा. काही दिवसाचे पाहुणे आहेत, बिचारे जातील एक दिवस निघून, मग बसताना आजोबा आजोबा करत पुढच्या पिढीला आजोबा बी पाहायला भेटणार नाही. सगळे हार्ट अटॅक नाही ना, ती 40-50च्या गटामध्ये जाणार आहे. त्याचे ढवळे केसवाले बाबा कोण होते काय होते त्याला हे पाहायला बी भेटणार नाही. समजलं? तर म्हाताऱ्या माणसाची इज्जत करा, त्यांची काळजी घ्या, त्यांना जीव लावा, त्यांना दूर नका करू. ओके, हे बंधूची तुम्हाला एवढी विनंती बरं का. चला, धन्यवाद.